नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपली तक्रार एकाची आणि जबाबदारी सर्वांची या मोहिमेअंतर्गत चौथं हाताळीत आहोत आणि त्याच्यामध्ये तुम्ही ही जर व्हिडिओ बघितली तर शेतकरी कुटुंबावर आत्मदहनाची वेळ ही आलेली आहे. तर ती का वेळ आलेली आहे हा मित्रांनो प्रकरण चौथ्याची संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती बनवलेली आहे. आय बटनमध्ये तुम्हाला मी त्याची लिंक देईन, तिथून जाऊन तुम्ही ती सर्व व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, त्या प्रकरणासंदर्भात पुढे कशाप्रकारे कारवाई होणार आहे, कारवाई करायची आहे आणि पाठपुरावा कसा चालणार आहे हे सांगण्यासाठी आजची व्हिडिओ मी बनवत आहे. त्यांनी कशाप्रकारे पत्रव्यवहार केला आहे आणि आपलं प्रकरण जे आहे ते पुढे चालावं किंवा त्याच्यावर काही ना काही ॲक्शन व्हावी यासाठी काय करायला पाहिजे त्याचीच माहिती मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तपशीलवार देणार आहे. त्या मित्रांनो, कोणत्या उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसते बघा प्रकरण. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी थोडक्यात आपण एक उजळणी घेऊया की मागचं प्रकरण काय आहे. या हेडवरून तुमच्या लक्षात येईल की बघा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहीर मिळण्यासाठी प्रस्ताव दाखल केलेला होता आणि या प्रस्तावाला 3 वर्ष होत आली आहे, तरी पण कोणत्याही प्रकारचं काम होत नाही किंवा या योजनेचा लाभ मिळत नाही आहे. आणि त्यासाठी त्यांनी जो पत्रव्यवहार केला आहे तो या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 12/11/2022 साली हा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्याच्यानंतर पुढे बरेचसे तक्रार अर्ज आणि त्रुटी अर्ज बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. आणि जो शेवटचा जो विषय आहे तो बघा 27/3/2023ला हा अर्ज अडकलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघाल तर माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडे परिपूर्ण त्रुटी पूर्तता करून प्रस्ताव सादर झाला अशा अर्जदारांचे म्हणणे आहे आणि त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. तर या अर्जावरती कारवाई व्हावी म्हणून कशा प्रकारचा अर्ज आपण देणार आहोत, माहिती अर्ज करणार आहोत ते आता आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती बघा दिसते तुम्हाला जोडपत्र, हा एक माहिती अधिकार अर्ज आहे तो या ठिकाणी अर्जदारांनी केलेला आहे. 10 रुपयेचा स्टॅम्प या ठिकाणी लावलेला आहे. प्रतिमाननीय जनमाहिती अधिकारी पंचायत समितीला हा अर्ज केलेला आहे. अर्जदाराचे संपूर्ण नाव, अर्जदाराचा पूर्ण पत्ता आणि विषय बघा माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये हा अर्ज आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी तुम्ही बघाल तर आवश्यक असलेला माहितीचा विषय काय आहे तर दिनांक 27/3/2023 रोजीचे आपल्या कार्यालयात ग्रामपंचायतमध्ये वैयक्तिक सिंचन विहीर प्रस्ताव प्रकरणी माहिती मिळणे बाबत या ठिकाणी जो प्रस्ताव या ठिकाणी दाखल झालेला आहे तो प्रस्तावाची माहिती मिळावी या ठिकाणी असा माहिती अधिकार अर्ज केलेला आहे. त्याच्यानंतर आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील पुढील प्रमाणे या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की शेवटचा जो अर्ज गेलेला आहे तो या ठिकाणी हा आहे की 27/3/2023 या अर्जावर कोणत्याही प्रकारचं उत्तर मिळालं नाही म्हणून याला माहिती अधिकाराचं टोचन लावल्याप्रमाणे आपण हा अर्ज दाखल केलेला आहे या ठिकाणी अर्जदारांनी. तर नंबर 1 मध्ये बघा, आपल्या विभागात वर नमूद केल्याप्रमाणे प्रस्ताव दाखल केला होता.
सदर प्रस्तावावर केलेल्या कारवाईविषयी मला तपशील माहिती मिळावी. माहितीच्या छायांकित प्रती मला सत्यप्रत करून माहिती अधिकार लोगोसहित मिळावीत. या ठिकाणी नंबर दुसरा मुद्दा आपण सदर प्रस्तावावर नियमानुसार कारवाई करण्याची कालमर्यादा याची माहिती मिळावी. मित्रांनो, कोणताही अर्ज द्या, कोणताही प्रस्ताव द्या, कोणताही निवेदन द्या, संबंधित अर्जावर कारवाई करण्याची कालमर्यादाही ठरवून दिलेली आहे आणि त्याच्यानुसारच कालमर्यादा असली पाहिजे, त्याची माहिती आपण मागितलेली आहे. त्याच्यानंतर तिसरं, संबंधित कालमर्यादेत माझ्या प्रस्तावावर कारवाई न करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे नाव व पदनाम यांची माहिती मिळावी. त्याच्यानंतर नियमानुसार संबंधित कालमर्यादेत माझ्या प्रस्तावावर कारवाई न करणाऱ्या जबाबदार अधिकारी कर्मचारी यांच्यावर आपल्या विभागातील नियमानुसार होणाऱ्या कारवाईविषयी मला माहिती मिळावी. तर इकडे या चार मुद्द्यांची माहिती आपण मागितलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघाल तर माहितीशी संबंधित कालावधी 2023 ते आज तारीख, म्हणजे जो पत्र दाखल केले 2023 साली दाखल केले, त्याच्यानंतर आज 2024 सुरू आहे, आजपर्यंत काय नेमकी कारवाई झाली, काय विषय चालू आहे त्या ठिकाणी त्याची माहिती आपण मागितलेली आहे. आवश्यक असलेल्या माहितीचे वर्णन छापील कागदी प्रती सांक्षित करून त्यानंतर माहिती मी प्रत्यक्ष येऊन घेऊन जाईन. बघा, अर्जदार दारिद्र्य शिकेल नाही, 10 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लावलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी त्यांनी रिसर्च पोस्टसुद्धा घेतलेली आहे आणि या ठिकाणी जनमाहिती अधिकाऱ्यांनी टीपसुद्धा लिहिलेली आहे की तुम्ही 30 दिवसांची विहित मुदतीमध्ये मला जर माहिती दिली नाही किंवा चुकीची दिशाभूल करणारी जनमाहिती अधिकारी म्हणून आपल्यावरती माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 20 नुसार 20(1) नुसार 25,000 पर्यंत दंड व 20(2) नुसार शास्तीची कारवाई होऊ शकते, याची आपण दक्षता घेऊया. अशा प्रकारची टीपसुद्धा आपण लिहिलेली आहे. आणि या प्रकरणावरती पुढं काय होतं आहे, कशाप्रकारे उत्तर येत आहे याची तपशीलवार व्हिडिओ किंवा तपशीलवार माहिती मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना देणारच आहे. आपला उद्देश एकच आहे की संबंधित जे व्यक्ती आहेत ते 2-3 वर्ष झाले की पाठपुरावा करते, त्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळावा. जर ते पात्र नसतील तर निश्चितच त्यांना कोणत्याही पद्धतीचा लाभ मिळणार नाही, परंतु ते पात्र आहेत, वेळोवेळी कागदपत्रांचे पाठपुरावा करतायत, तर संबंधित या शेतकरी अर्जदाराला न्याय का मिळू नये किंवा अधिकारी टाळाटाळ का करतायत हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडासा मदतीचा हात त्यांना लावलेला आहे. तुम्हाला सुद्धा मी आवाहन करू इच्छितो की तुम्ही सुद्धा या व्हिडिओच्या खालती, या कमेंटच्या खालती कमेंट करून जे जनमाहिती अधिकारी आहेत त्यांना माहिती देण्याची विनंती करत असेल, अर्जदाराला सुद्धा तुमचा सपोर्ट आवश्यक आहे. म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.